सायकली वाटल्या, त्या सायकलीच्या घरी आई वडिलांचे फॉर्म, त्यांचं नाव, त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर, ते कुठं कामाला आहेत ते सुद्धा घेण्यात आलेलं आहे. म्हणजे त्यांना सायकली दिल्या, दाखवलं का आमचे उदात्त विचार, आम्ही महिलांना किती महत्त्व देतो. पण आज त्या महिलांना महत्त्व देताना त्यांच्या मतांचा पण तुम्ही गणित लावता का? तर आता त्यांना वेठीस धरण्यात आलेलं आहे. घरी सांगा आम्ही तुम्हाला सायकली दिल्या, प्रत्येक मत आम्हाला मिळालं पाहिजे, असं नको. दान करा ना तर ते ह्या कानाचं त्या कानाला कळलं नाही पाहिजे, याला दान म्हणतात. अगदी चुकीचं काहीतरी तुम्ही प्रलोभनं दाखवून लोकांची मतं घ्याल. आता ती जनता मूर्ख राहिलेली नाही, दूधपुळी राहिलेली नाही, आता जनता सुज्ञ आहे. आणि नक्कीच आतापर्यंतच्या जो अन्याय झाला, अत्याचार झालेला आहे, प्रत्येक माणसाला नक्कीच यांना त्या दृष्टिकोनातून किंवा कारणाने नक्कीच अनुभव आला असेल. मी या ठिकाणी सांगते, शेकाप.